तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
राज्यातील जनतेच्या हिताचे निर्णय घेण्यासाठी महाराष्ट्र राज्य विधिमंडळाचे वर्षातून हिवाळी व पावसाळी अशी अधिवेशने घेतली जातात. दरम्यान मुंबई येथे सुरू असलेल्या पावसाळी अधिवेशनादरम्यान राज्याचे कृषीमंत्री माणिकराव कोकाटे हे मोबाईलवर जंगली रम्मी ह्या पत्त्यांचा गेम खेळत असतानाचा व्हिडिओ व्हायरल झालाय. दरम्यान या घटनेचा राज्यातील सर्वच घटकातून तीव्र निषेध नोंदविण्यात येत आहे. राज्यातील शेतकरी संकटात असताना शेतकऱ्यांच्या अडीअडचणींवर चर्चा न करता चक्क विधानभवनात सुरू असलेल्या अधिवेशनात कृषीमंत्री माणिकराव कोकाटे जंगली रमी खेळताना आढळून आले. त्यामुळे शेतकऱ्यांविषयी हे कृषी मंत्री किती संवेदनशील आहेत हे दिसून आले. त्या घडलेल्या घटनेचा तीव्र शब्दात निषेध करत बुलढाणा राष्ट्रवादी शरद पवार गटाचे तालुका अध्यक्ष संजय बगाडे यांच्या नेतृत्वाखाली कृषीमंत्री यांना चक्क ताशपत्ते पोस्टाने पाठवण्यात आले असून विधानभवनात पत्ते न खेळता आपल्या घरी कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांनी पत्ते खेळावे यासाठी हे ताशपत्ते पाठवण्यात आल्याचे राष्ट्रवादीकडून सांगण्यात आले. MCN news मराठीकरिता आनंद जवंजाळ, बुलढाणा.
या कृषी मंत्र्यांचा निषेध करतो आहे आणि या राज्यामध्ये, कृषी प्रधान राज्यामध्ये या कृषी मंत्र्यांनी या शेतकऱ्यांची थट्टा केलेली आहे आणि या कृषी मंत्र्याला जोपर्यंत जाग येत नाही, आम्ही त्यांना घरी जाण्यासाठी, घरी त्यांनी त्यांच्या शेतात जाऊन पत्ते खेळावे. इथे सभागृहात पत्ते खेळण्याची सभागृह नाही आहे. त्यासाठी त्यांना जाग येण्यासाठी आम्ही हे निषेध आंदोलन करत आहे.
कृषी मंत्री.
एक नाही, दोन नाही, चारदा या शेतकऱ्यांनी शेतकऱ्यांची थट्टा केलेली आहे. या कृषी मंत्र्यांनी शेतकऱ्यांची थट्टा केलेली आहे आणि हे या दादांनी सुद्धा या कृषी मंत्र्यांना घरी हकलून दिले पाहिजे.
तुमचा
आम्ही जर दादांनी कृषी मंत्र्याचा राजीनामा घेतला नाही तर आम्ही तीव्र स्वरूपात आंदोलन यानंतर करणार आहे. जर आता कृषी मंत्री आम्ही जिल्ह्यात पाऊल ठेवू देणार नाही, जर दादांनी याचा राजीनामा घेतला नाही तर.